यांचं गुंडाराज, यांचे पाळंमुळं खूप खोलवर आहेत. का करू नये त्यांनी मागणी? कारण बीड जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये जे जेलर आहे ते वारंवार आम्ही बोलतोय की नवीन आलेला आरोपी बाहेर पाठवतात आणि हे जे आरोपी आहेत याच्या अगोदर मग नवीन आलेला बाहेर पाठवायचा तर महादेव मुंडे हे जे दोन चार होते, महादेव मुंडे हे सगळं ते यांना अगोदरचे असताना ह्यांना उचललं आणि ह्यांना तिथंच ठेवलं, काय कारण आहे? मग ह्यांना जर हे नंतर जर अगोदरचा आरोपी होता तर तो तिथं ठेवायला पाहिजे होता आणि नंतर आलेला आरोपी बाजूला ठेवायला पाहिजे होता, पण नाही ठेवलं. आणि यांना आणखी काय कट रचायसाठी एकत्र ठेवलंय का काय केलं माहित नाही, पण या बीडमधून या आरोपींना उचललं पाहिजे असं वारंवार सांगून सरकार महोदय काय करते माहित नाही.
तुम्ही त्याच्याकडे मागणी करणार आहात किंवा त्याचं पत्र देणार आहात?
मागणी केली ऑलरेडी मी मागणी केलेली आहे. याच्या संदर्भात माझी मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा मी भेट घेतलेली आहे. मी ते कुणाशी बोललो नाही. त्या दिवशी लगेच पहलगामचा हल्ला झाल्यामुळे मुख्यमंत्री महोदयांशी सुद्धा माझी भेट झाली. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं की आम्ही याच्यात लक्ष घालतोय, पूर्ण घातलंय. मी प्रत्येक गोष्टी कुठले जे आरोपी आहेत त्यांना कुणालाही पाठीशी घालणार नाही असा त्यांनी शब्द दिलेला आहे. असं वारंवार त्यांनी दिलेला आहे. आता ते प्रत्यक्षरित्या काय काय करतील माहित नाही.
त्याच्या अगोदर देखील ते सक्रिय होती, त्यांची दहशत आहे असा जबाब समोर आलेला आहे.
हे वारंवार पहिल्या दिवसापासून मी सांगतोय की हे एवढे आरोपी पकडलेत म्हणून आपली इथली दहशत मिटली किंवा यांचं गुंडाराज संपला असं नाहीये. यांचं गुंडाराज यांचे पाळंमुळं खूप खोलवर आहेत. याला कुणाची राजकीय पाठिंबा आहे का? हे कशाच्या जीवावर करतात आणि या जिल्ह्यामध्ये एवढी दहशत निर्माण करतात? यांना जर तुम्हाला सर्वांना यांचे पाळंमुळं खोडून काढायचे असतील तर या सर्वांना अटक झाली पाहिजे, सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, हुडकू हुडकू केले पाहिजेत म्हणतो मी. बरेच विषय आहेत आणखी बोलायसारखे विषय, आणखी एकदा प्रेस घेऊन मी एक दोन दिवसात घेणार आहे, त्याच्यात मी बरेच विषय खुलासे करणार आहे. मला काही गोष्टीवर बोलायचंय पण आता ठीक आहे जे आहे ते, पण या गोष्टीचं कुणीही म्हणजे गांभीर्यानं घेतलं नाही तर आपल्याला कुठेही अडचण येऊ शकते अशा पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये यांचे पाळंमुळे आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.